विद्यार्थी मित्रांनो, देवकी गणित क्लासेस या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटीपर्यंत पहा. घन आणि घनमूळ कसं काढायचं, प्रश्न सोडवत असताना कोणती काळजी घ्यायची ते या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. आणि उदाहरण क्रमांक पहा चार, पाच, सात, आठ आणि नऊ खूप चांगल्या पद्धतीनं आपण समजावून सांगणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवटी पहा. आणि पुस्तकातील पद्धतीनं घनमूळ न काढता ट्रिकने कसं घनमूळ काढायचं हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटीपर्यंत पहा. पहिलं उदाहरण घेऊयात. एक एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी या संख्येचे घनमूळ किती? दोन हजार एकोणीसच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारलेला होता. तर आपल्याला एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी या संख्येचं घनमूळ काढायचं आहे, म्हणून ही संख्या आपण घनमुळामध्ये लिहिली. आता एकक स्थानी पहा तीन आहे. कोणत्या संख्येचा घन केला असता एकक स्थानी तीन येतं? तर सातचा जर आपण घन केला तर एकक स्थानी पहा तीन येतं. सातचा घन आहे तीनशे त्रेचाळीस, एकक स्थानी तीन येतं, म्हणून उत्तरामध्ये आपण एकक स्थानी हे सात घ्यायचं. किती घ्यायचं? सात घ्यायचं. इकडून एक, दोन आणि तीन घनमूळ काढत आहोत म्हणून तीन अंक सोडून द्यायचे, उरले एकोणीस. एकोणीसपेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे आठ आणि या आठचं घनमूळ असतं दोन. आपलं उत्तर आलं सत्तावीस. एकोणीस हजार सहाशे त्र्याऐंशी या संख्येचं घनमूळ आहे सत्तावीस. मित्रांनो, ही ट्रिक कशी वाटली ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. पर्याय क्रमांक चार हे आपलं या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असणार आहे. चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. उदाहरण क्रमांक दोन पाहूया. घनमुळात सातशे एकोणतीस अधिक घनमुळात चौसष्ट बरोबर किती? तर लक्षात घ्या, सातशे एकोणतीसचं घनमूळ असतं नऊ अधिक चौसष्टचं घनमूळ असतं चार, नऊ चार तेरा, आपलं उत्तर आलं तेरा. पर्याय क्रमांक तीन हे बरोबर आहे. कितवा पर्याय आहे? तर तिसरा पर्याय प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर हे बरोबर असणार आहे. पुढचा प्रश्न आपण पाहूया.
प्रश्न क्रमांक तीन पहा, थोडं लार्ज करतो. ऋण एकोणचाळीस हजार तीनशे चारचा एक छेद तीन घात मग बरोबर किती? म्हणजे ऋण एकोणचाळीस हजार तीनशे चारचा आपल्याला घनमूळ काढायचा आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, ऋण संख्येचं घनमूळ सुद्धा ऋणच असतं. कोणत्या संख्येचा घन केल्यावरती एकक स्थानी चार येतो? तर चारचा घन केला आपण, ते चारच्या घनाच्या एकक स्थानी चार येतो, म्हणून उत्तराच्या एकक स्थानी चार हा अंक घेतला. इकडून एक दोन तीन अंक सोडून दिले, एकोणचाळीस उरलं. एकोणचाळीस पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे सत्तावीस आणि या सत्तावीसचं घनमूळ असतं तीन, ऋणचिन्ह आहे म्हणून ऋणचिन्ह देऊन टाकलं, म्हणजे एकोणचाळीस हजार तीनशे चारचं घनमूळ आलं ऋण चौतीस. पर्याय क्रमांक पहा, पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. किती उत्तर असणार आहे? तर पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चार, चार पहा, जर एक्स बरोबर दोनचा ऋण एक घात आणि वाय बरोबर दोनचा ऋण दोन घात तर एक्स अधिक वाय बरोबर किती? दोन हजार एकोणीसला हा प्रश्न विचारलेला होता. घातांकाचे नियम तुमचे जर पाठ नसतील तर व्यवस्थित पाठ करा. बघा, दोनचा ऋण एक घात हे आपण असं लिहू शकतो, एक्स बरोबर एक छेद एक छेद दोन लिहू शकतो आणि वाय बरोबर एक छेद दोनचा दुसरा घात लिहू शकतो आपण, कारण ऋण दोन घात छेदस्थानी आला की तो धन दोन होतो. आता आपल्याला किंमत काढायची आहे, एक्स अधिक वायची किंमत काढायची आहे, म्हणून एक्सची किंमत आहे एक छेद दोन अधिक वायची किंमत आहे एक छेद दोनचा वर्ग चार. यांची बेरीज करा, एकतर तिरकस गुणाकार करा किंवा छेद समान करा. तिरकस गुणाकार केल्यावर आपल्याला थोडं सोपं जाईल. चार एक चार एक चार, बे एक बे आणि चार दुने आठ, छेदांचा गुणाकार, चार आणि दोन सहा आणि छेद आठ. संक्षिप्त रूप देऊया, दोन्ही भाग देऊया. बेत्रिक सहा, बेचौक आठ. उत्तर येईन आपल्याला एक्स अधिक वायचं चार छेद तीन हे उत्तर मिळेल. पर्याय क्रमांक पाहूया किती आहे ते. पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. किती उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो? पर्याय क्रमांक एक हे उत्तर आपलं बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक पाच पहा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कंसात ऋण दोन छेद तीन कंसाचा ऋण दोन घात अधिक एक छेद दोनचा ऋण एक घात वजा एक छेद तीनचा ऋण एक घात. तर लक्षात घ्या, जर आपण अशा उदाहरणामध्ये आपल्याला ऋण दोन घात जर ऋणाऐवजी धन दोन घात आणायचा असेल तर हा अंश छेदस्थानी न्यायचा आणि छेद अंशस्थानी न्यायचा. पहा, आतलं चिन्ह अजिबात बदलायचं नाही, कंसाच्या आतलं चिन्ह, कंसात ऋण, आता छेद अंशस्थानी घेऊन जाऊयात. तीन छेद दोन कंसाचा आता ऋणचिन्ह जाईल, फक्त दोन येईल अधिक एक छेद दोनचा ऋण एक घात आहे. या ठिकाणी आपण यासारखंच करूया. तर दोन छेद एक कंसाचा एक घात होईल वजा तीन छेद एक कंसाचा एक घात होईल. आता लक्षात घ्या, कोणत्याही ऋणसंख्येचा वर्ग हा धन असतो. तीनचा वर्ग येईल नऊ, दोनचा वर्ग येईल चार अधिक दोनचा पहिला घात येईल दोन वजा तीनचा पहिला घात येईल तीन. आता छेद समान करूयात. नऊ अधिक चार दुने आठ, या चार न दोनला आणि तीनला गुणूयात, वजा चार त्रिक बारा, छेद येईल आपला चार. नऊ आठ सतरातनं बारा गेले, नऊ आठ सतरातनं बारा गेले, पाच छेद चार. हे आपलं उत्तर असणार आहे या उदाहरणाचं. पर्याय क्रमांक पहा किती आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक चार हे या उदाहरणाचं उत्तर असणार आहे आपलं. आता सहावं उदाहरण पहा.
चोवीस हजार तीनशे एकोणनव्वदचे घनमूळ किती? तर पहिल्या उदाहरणामध्ये मी सांगितल्याप्रमाणे घनमूळ काढायचं आहे म्हणून घनमुळाच्या चिन्हामध्ये लिहा. आता कुणाचा घन केला असता एकक स्थानी नऊ येतो, तर नऊचा घन केला की घन असतो सातशे एकोणतीस, एकक स्थानी नऊ आलं म्हणून उत्तराच्या पण एकक स्थानी नऊ लिहायचं. एक दोन तीन घनमूळ काढत आहोत म्हणून उजवीकडून तीन अंक सोडून द्यायचे, उरले चोवीस. चोवीस पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे आठ आणि आठचं घनमूळ येतं दोन, म्हणून हा झाला एकोणतीसचा घन किंवा चोवीस हजार तीनशे एकोणनव्वदचं घनमूळ आलं एकोणतीस. पर्याय क्रमांक आहे दोन. किती आहे? पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, जर उदाहरणं सोडवण्याची पद्धत, घनमूळ काढण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. पुढचं उदाहरण पाहूया. सात घनमुळात चार हजार नऊशे तेरा बरोबर सतरा, म्हणजे चार हजार नऊशे तेराचं घनमूळ आहे सतरा. तर आपल्याला विचारलेलं आहे पॉईंट शून्य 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 चार हजार नऊशे तेराचं घनमूळ किती? तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या संख्येचं घनमूळ तर माहिती आहे, किती आहे? सतरा आहे. सतरा लिहून काढा. आता आपल्याला फक्त पॉईंट कुठं द्यायचा ते लक्षात घ्यायचं आहे. पॉईंट नंतर न इथं किती अंक किती अंक आहेत पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. इथं घनमुळाचं चिन्ह, नऊ अंक आहेत. तर घनमूळ काढत आहोत म्हणून तीननी भाग द्या, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, उत्तर आलं तीन आपलं. म्हणून इकडून तीन अंक सोडून पॉईंट द्या, एक दोन आणि हा तीन. आपलं उत्तर आलं शून्य पॉईंट शून्य सतरा. पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. किती उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो? पर्याय क्रमांक चार हे उत्तर आलेलं आहे. आठवं गणित पहा. आठवं उदाहरण, चार छेद सात कंसाचा चौथा घात गुणुले चौसष्ट छेद दोनशे त्रेचाळीसचा ऋण तीन घात बरोबर चार छेद सातचा तीन एक्स अधिक एक, तर एक्सची किंमत काढा. आता या ठिकाणी लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की ह्या दोनशे त्रेचाळीस ऐवजी इथं तीनशे त्रेचाळीस असणार आहे, कारण त्याशिवाय घन होऊ शकत नाही. पहा आता इथं चुकलेलं असणार आहे थोडं, कारण सातचा घन आहे तीनशे त्रेचाळीस. आता हे कसं सोडवायचं पहा. आता चार छेद सात हा पाया आपल्याला प्रत्येक इथं बी दिलेला आहे, इथंही दिलेला आहे. तर या चौसष्ट छेद तीनशे त्रेचाळीसचं चार छेद सात मध्ये रूपांतर करायचं. पहा कसं येतंय ते. चार छेद सातचा चौथा गुणुले चौसष्ट छेद त्रेचाळीस म्हणजे काय, चार छेद सात कंसाचा तिसरा आणि पुन्हा या कंसाचा ऋण तीन घात बरोबर चार छेद सातचा तीन एक्स अधिक एक. तर आता पुढची पायरी पहा. चार छेद सातचा चौथा गुणुले, आता आपल्याला माहिती आहे तीनचा आणि या ऋण तीनचा गुणाकार होईल. चार छेद सात कंसाचा तीन त्रिक नऊ ऋण नऊ येईल बरोबर चार छेद सातचा तीन एक्स अधिक एक घात. आता लक्षात घ्या, इथं पाया समान, इथं पाया समान आणि मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, म्हणजे एचा एम गुणुले एचा एन बरोबर एचा एम अधिक एन. यानुसार पाया एकदाच घेतला, कंसाचा चार वजा नऊ येईल बरोबर चार छेद सात कंसाचा तीन एक्स अधिक एक. आता पाचात नवातून चार गेले, ऋण पाच येईल, किती येईल? ऋण पाच, म्हणजे चार छेद सात कंसाचा ऋण पाच बरोबर चार छेद सातचा तीन एक्स अधिक एक. दोन्ही ठिकाणी बरोबर चिन्हाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला पाया समान झालेला आहे, म्हणजे आपण लिहू शकतो, काय लिहू शकतो, तीन एक्स अधिक एक बरोबर ऋण पाच. ती एक इकडं पाठवलं तर काय येईल पहा, तीन एक्स बरोबर ऋण पाच आणि ऋण एक ऋण सहा. आता या तीनने ऋण सहाला भागूयात, एक्स बरोबर ऋण सहा भागिले तीन, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, उत्तर येईल ऋण दोन. किती उत्तर येईल? ऋण दोन. पर्याय क्रमांक पहा किती आहे ते, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर असणार आहे. इथं तीन अंक पाहिजेत आणि इथं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. नववा प्रश्न पहा, ऋण तीनचा घन गुणुले ऋण एकचा पाचवा घात गुणुले ऋण दोनचा दुसरा घात बरोबर किती? आता लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्याला ऋण संख्येचा समघात करायचा असतो त्यावेळेस उत्तर धनसंख्या येतं, पण ज्यावेळेस ऋणसंख्येचा हा विषमघात आहे त्यावेळेस उत्तर ऋण येतं. म्हणजे ऋण तीनचा घन केला तर ते उत्तर येईल आपल्याला ऋण सत्तावीस गुणुले ऋण एकचा पाचवा घात, म्हणजे पाच हा विषम संख्या आहे पाच ही, म्हणजे ऋण एकचा पाचवा घात ऋण एकच येईल गुणुले ऋण दोनचा दोन हा समघात आहे, ऋण दोनचा दुसरा चार येईल. आता पहा, सत्तावीस गुणुले एक, सत्तावीस एक सत्तावीस आणि सत्तावीस चौक एकशे आठ. चिन्ह कोणतं द्यायचं? ऋण गुणुले ऋण धन येतं. एकशे आठ हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर आपलं या उदाहरणाचं बरोबर असणार आहे नऊचं. दहावं उदाहरण पहा, दहावं उदाहरण, घनमुळात सहा हजार आठशे एकोणसाठ बरोबर किती? म्हणजे सहा हजार आठशे एकोणसाठचं घनमूळ किती? खूप महत्त्वाची विद्यार्थी मित्रांनो ही ट्रिक आहे. कुणाचा घन केल्यावरती एकक स्थानी नऊ येतं तर ते येतं नऊचा, म्हणून एकक स्थानी उत्तराच्या नऊ लिहिलं. एक दोन तीन घनमूळ काढत आहोत म्हणून तीन अंक सोडले. सहापेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे एक आणि एकचं घनमूळ आलं एक, आपलं उत्तर आलं एकोणीस. दहाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकोणीस. अकरावा प्रश्न पाहूया.
चार गुणुले तीनचा एक्स बरोबर तीनशे चोवीस, तर एक्स बरोबर किती? तर काय करायचं पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला तीनचा एक्स म्हणजे एक्सची किंमत काढायची आहे, म्हणून तीनचा एक्स डाव्या बाजूला ठेवा बरोबर तीनशे चोवीस भागिले हे चार गुणुले आहे इकडं, बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आलं की भागिले होईल. चार एक चार, चार आठ बत्तीस आणि चार एक चार. तीनचा एक्स बरोबर एक्क्याऐंशी. आता एक्क्याऐंशीचा ही संख्या घातांकित रूपामध्ये लिहायची. काय पहा, तीनचा एक्स बरोबर एक्क्याऐंशी म्हणजे काय, तीनचा चौथा घात, तीनचा घन सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, पाया समान झाला, एक्स बरोबर आलं चार. किती आलं, एक्स बरोबर चार आलं. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. किती उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक दोन. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. बारावं उदाहरण पहा, ऋण एकचा चौथा गुणुले ऋण एकचा सहावा चे सोपे रूप द्या. लक्षात घ्या मित्रांनो, हा चार घात काय आहे, समय का विषमय, तर तो समय, आणि सहा सहा घात तो पण समय. ऋणसंख्ये कोणतीही असू द्या, तिचा जर घात सम असेल ना उत्तर धन येतं. ऋण एकचा चौथा घात एक गुणुले ऋण एकचा सहावा घात एक, एक गुणुले एक, एक उत्तर येईल. पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. तेरावा प्रश्न पहा, या ठिकाणी आपल्याला ऋण चार हजार नऊशे तेराचं घनमूळ काढायचं आहे. तीन कुणाचा घन केल्यावर येतं एकक स्थानी, तर तीन येतं विद्यार्थी मित्रांनो. सातचा घन केलं की तीनशे त्रेचाळीस आहे, तीन एकक स्थानी येतं म्हणून एकक स्थानी सात लिहा. एक दोन तीन अंक सोडा, चार पेक्षा लहान पूर्ण घनसंख्या आहे एक, एकचं घनमूळ एक आणि ऋण संख्येचं घनमूळ ऋण येतं म्हणून ऋण चिन्ह, आपलं उत्तर आलं ऋण सतरा. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि देवकी गणित क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.